अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आनंदाचा दिवस. महादेवाच्या मंदिर आहे त्याचं स्लॅबचं काम आजपासून सुरू होतं आहे. महादेवांची पूजा करून आणि नारळ फोडून आपण कामाला सुरुवात करतोय. हे जे खूप जणांनी देणगी असेल, साहित्य असेल दिल्यामुळं हे जे काम आहे ते होतं आहे. स्लॅब आज सुरू होणार आहे. स्लॅबनंतर आपण सगळीकडं मार्बलची जी संगमरवरी मार्बलची फरशी आहे ती सगळीकडे आपण बसवणार आहोत. आणि गेट आहे ते मोठं गेट आपण करणार आहोत. आणि हे जे काही करणारे आहे ते महादेव आहे. करता आणि करुता महादेव आहे, त्यांच्याशिवाय काही शक्य नाही. मला हे सापडलेले महादेव आहे, स्वयंभू महादेव आहे. आणि आमच्या घरासमोरच हे जे छोटं मंदिर आहे ते आपण करतोय. हे सगळं महादेवांच्या कृपेने होतंय. आणि आपण आता नारळ फोडूया. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो, शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. स्लॅबच्या कामाला आता सुरुवात होते. अजून आपल्याला संगमरवरी फरशा असेल, गेट असेल, हे सगळं आपण करणार आहोत. अजून कोणाला जर देणगी असेल, साहित्य असेल, द्यायचं असेल तर आपण देऊ शकता. आणि महादेवाच्या मंदिरामध्ये बांधकामाला आपण आपल्या इच्छेनुसार, स्वइच्छेनुसार आपण देणगी असेल, ते साहित्य असेल, आपण ते करू शकता. आपण संगमरवरी फरशा असेल, गेट असेल, या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत. आणि खूप छान महादेवाचं मंदिर आपण करणार आहोत, महादेवांचं घर आपण करणार आहोत. आणि करणारे महादेवच आहे, देणारे पण महादेव आहे, करणारे पण महादेव आहे. आणि सगळ्या गोष्टी ते करून घेतात. खूप छान वाटते. माझा जो आनंदाचा दिवस आज माझा म्हणता येईल, कारण की खूप दिवसाचं स्वप्न होतं की असं महादेवांचं छान घर असावं किंवा त्यांचं मंदिर असावं, स्लॅबमध्ये असावं. आपण कसे स्लॅबमध्ये राहतो तसे महादेव स्लॅबमध्ये छान असावे. आज ते कार्य पूर्ण होतं आहे. आणि नंतर अजून फरशा असेल, फरशा होतील, छान होईल. छानपैकी इथं रुद्राभिषेक असेल, गुरुक्षेत्र पारायण असेल, ते आपण सगळं तिथं घेणार आहोत. आणि महादेवांची जी सेवा आहे ती महादेवांच्या चरणी आपण रुजू करूया. हे सगळं करून घेणारे महादेव आहे आणि हे सगळ्या ज्या गोष्टी ज्या घडून आणतात हे महादेव आहे. छानपैकी आपण त्यांचं जे आहे स्लॅब आता होतोय आणि सगळ्या गोष्टी महादेवांच्या चरणी तेच त्यांच्या इच्छेनुसारच खूप जणं देणगी देता, साहित्य देता आणि त्यामधूनच ह्या सगळ्या गोष्टी आहे ते होत आहे. झालेली सेवा मी महादेव चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.